तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आपण आता खूप दिवसापासून व्हिडिओ बनवला नव्हता. आज मी आता व्हिडिओ तयार करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज व्हिडिओचा टॉपिक असा आहे, शेततळ्याचं अनुदान मिळालं मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांकडे मागितली पंचवीस हजाराची लाच, कृषी अधिकारी रंगेहात सापडला जाळ्यात. तर मित्रांनो, आपण ह्या टॉपिकवरती जाणून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, जे कारण जेणेकरून आपले सबस्क्रायबरची संख्या वाढेल मित्रांनो. तर मित्रांनो, चला बघूया. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील एका शेतकऱ्याचे शेततळे अनुदान मंजूर करण्यासाठी तो तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील मंडळ कृषी अधिकाऱ्याने लाच पंचवीस लाखाची लाच मागितली मागितली होती. या प्रकरणी नंदुरबार लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत संबंधित अधिकाऱ्याला ताब्यात घेतले अधिकाऱ्याला ताब्यात घेतले. नवापूर तालुक्यातील तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावावर अस असलेले शेततळे अनुदान मिळवून देण्यासाठी वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचवीस हजारांची हजाराची लाचेची मागणी करून तडजोडीअंती वीस हजारांची मागणी केल्याप्रकरणी आज कारवाई करण्यात येत आहे. या प्रकरणी कृषी मंडळ अधिकारी सागर अशोक हिरे अहिरे वय तेवीस तेहतीस या नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक भागात विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्यांच्या विरोध विरोधात नावावर नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर तालुक्यातील तहसीलदार, नायब तहसीलदार, पोलीस निरीक्षक या बड्या अधिकाऱ्यांसह लाचेची मागणी, लाच घेणे अशी कर प्रकरणे वाढत असून आता तालुका कृषी कार्यालयात देखील भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे. भ्रष्टाचाराचा सामना बळीराजा देखील करावा लागत आहे. नवापूर तालुक्यातील कोणतेही शासकीय अधिकारी कर्मचारी पैशांची मागणी करत असेल तर त्या संदर्भात भेट नंदुरबार लाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलंच असेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो, आपण आता रोज अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तयार करणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.